मित्रांनो, एका तरुणीने रागारागाने पोलीस ठाण्यात पाऊल ठेवले. तिच्या डोळ्यात भीती, चेहऱ्यावरती तणाव आणि मनात उसळलेला संताप स्पष्टपणे जाणवत होता. तिच्या तोंडून ऐकलेली कहाणी पोलिसांना हादरवून टाकणारी होती. या कहाणीत नवरा, दीर आणि भोंदूबाबा यांचे नाव समोर आले. त्यांनी केलेला हा गुन्हा ऐकून पोलिसांना सुद्धा विश्वास बसला नाही. त्या महिलेवर मूल न होण्याचे कारण सांगत त्यांनी जे केलं होतं ते समाजाला हादरवून टाकणार होतं. मित्रांनो, त्या धक्कादायक घटनेची संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया घटना विस्ताराने. मित्रांनो, सांगलीमधील विश्रामबाग हे उपनगर म्हणून ओळखले जाते. या उपनगरात उच्च शिक्षित लोक राहतात आणि याच विश्रामबागेमध्ये विजन हाईट्स नावाची एक सदनिका आहे. या सदनिकेमध्ये एक विवाहिता, तिचा पती सागर, दीर राहुल, सासरे रामा आणि सासू सुनीता असे सदस्य राहतात. या विवाहितेला लग्नानंतर एखादे मूल व्हावे अशी तिच्या घरातील लोकांची अपेक्षा होती, पण तिला मूलबाळ होत नव्हते. अशा वेळी त्या सुशिक्षित कुटुंबाने आपल्या सुनेला वैद्यकीय उपचार घेण्यासाठी प्रोत्साहित करणे आवश्यक होते. पण त्या विवाहितेच्या उच्च शिक्षित नवऱ्याने म्हणजे सागरने अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन तंत्रमंत्र विद्येचा आधार घेण्याचे ठरवले. त्यासाठी त्याने तसे तंत्रमंत्र करणारे कोणी आहेत का याचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली. तांत्रिकाचा शोध चालू असताना सागरला समजले की कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात अर्जुनवाड नावाचे एक गाव आहे. या गावामध्ये शिरोळ नरसिंहवाडी मार्गावर हेडमाळसिद्धी नावाचे एक मंदिर आहे. या मंदिरात काशीनाथ उगारे नावाचा एक पुजारी असतो. तो या तंत्रमंत्र विद्येमध्ये माहीर आहे. तसेच तो या मंदिरात अघोरी साधनेच्या आधाराने अमावस्या, पौर्णिमा व रविवारी दरबार भरवतो. ही माहिती समजल्यानंतर विवाहितेचा पती सागर हा काशीनाथ उगारेकडे गेला. त्याच्यासोबत सागरचा भाऊ राहुल, बाप राम आणि आई सुनीता हेही तेथे गेले होते. तेथे त्यांनी आपली समस्या मांडली. माझ्या बायकोला मूल होत नाही असे सागरने काशीनाथ उगारे याला सांगितले. त्यावेळी काशीनाथ हा सागर यास म्हणाला, मी तुमच्या घरी येतो, तसेच काही दोष असेल तर सांगतो. त्याप्रमाणे तो घरी आला. काशीनाथ घरी येताच सागर आणि त्याचा भाऊ तसेच त्यांच्या आई वडिलांनी त्या भोंदूबाबाचे पाय धुतले आणि ते पाणी त्यांनी त्या विवाहितेस पाजले. त्यानंतर तो भोंदूबाबा म्हणाला, मी सांगतो तसा विधी करायचा, त्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्या दरबारात यावे लागेल. भोंदूबाबा काशीनाथ जसे सांगेल तसे सागर आणि त्याचे कुटुंबीय ऐकत होते आणि वागतही होते. काशीनाथने सांगितल्याप्रमाणे सर्वजण त्याच्याकडे निघाले, पण त्याच्याकडे जाताना त्यांची गाडी मध्येच बंद पडते. ही बाब सागरने लगेच फोन करून काशीनाथ यास सांगितली. तेव्हा काशीनाथ म्हणाला की ठीक आहे, मीच उद्या सकाळी तुमच्या घरी येतो आणि त्यानंतर आपण तो विधी पूर्ण करू. दुसऱ्या दिवशी सकाळीच काशीनाथ उगारीची म्हणजेच पुजारीची स्वारी सागरच्या घराकडे आली. त्याने घरात येताच सागरला विचारले की तुझी बायको कोठे आहे? त्यावेळी सागरने बायकोला पुढे आणले. तिला पाहून भोंदू काशीनाथ म्हणाला की हिला आंघोळ करून यायला सांगा. त्याप्रमाणे ती विवाहिता गेली आणि आंघोळ करून आली. तेव्हा भोंदूबाबाने काहीतरी मंत्र पुटपुटले. थोड्या वेळाने त्याने पती सागर आणि दीर यांना सांगितले की तिला तुमच्या बेडरूममध्ये घेऊन जावा, तिच्यासोबत शय्यासोबत करा.
हे कृत्य अनैतिक होते. त्याचे भान सागर किंवा त्यांच्या परिवाराला कळले नाही. तो थेट आपल्या पत्नीला घेऊन बेडरूममध्ये गेला. त्याने तिच्याबरोबर संभोग केला. त्यानंतर त्याने आपल्या भावाकडे पत्नीला सोपवले. सागरनंतर त्याचा भाऊ म्हणजेच त्याचा विवाहितेचा दीर राहुल यानेही तिच्यावरती बलात्कार केला. दोघांनी पाठोपाठ संबंध करून तिच्यावरती अत्याचार केले. त्यानंतर भोंदू काशीनाथ त्यांना म्हणाला, मला आता थोडे मंत्रपठण करायचे आहे. त्यानंतर तो ती विवाहित होती त्या खोलीत गेला. आधीच त्या दोघांच्या अत्याचाराने ती हतबल झाली होती. ती विवाहिता गप्प बसून होती. ही संधी साधत भोंदू काशीनाथनेही तिच्यावरती अत्याचार केला. त्यानंतर काशीनाथ म्हणाला, तुमचा आता शुद्धीकरणाचा विधी संपन्न झाला आहे. सागर, आता तुझी बायको गरोदर राहील, आता चिंता करू नको. त्याचे बोलणे ऐकून सागर खुश झाला. त्याच्याकडून भली मोठी दक्षिणा घेऊन काशीनाथ उगारे तिथून निघून गेला. इकडे या प्रकरणाने विवाहिता हादरली होती. एका भोंदूबाबाच्या सांगण्यावरून नवऱ्याने आणि धीराने, त्याचबरोबर स्वतः भोंदूबाबाने आपल्यावरती बळजबरी करून बलात्कार केला. हा धक्का तिला सहन होणार नव्हता. तिला आता हे सारे लोक हैवान वाटू लागले होते. ज्याच्यावरती विश्वास ठेवून ती लग्नगाठ बांधून या घरात आली होती, त्या सुरक्षित नवऱ्यानेच आपली हैवानियत दाखवली होती. त्यामुळे ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ झाली होती. पण ही बाब ती कोणाला सांगू शकत नव्हती. घरात सांगितले तर आपले कोणी ऐकणार नाही हेही तिला माहीत होते. त्यानंतर माहेरी कोणत्या तोंडाने सांगावे असं तिला वाटू लागले. या घटनेने ती अस्वस्थ राहू लागली. त्यानंतर ती काही दिवस माहेरी निघून गेली. माहेरी आल्यावर सगळ्यांशी हसत खेळत बोलणारी आपली मुलगी बोलत का नाही हे घरच्या लोकांना आता लक्षात येऊ लागले होते. ती एकटीच बसत होती, कोणाशी बोलत नव्हती, आईशीही मनमोकळे बोलत नव्हती. हे तिचे वागणे पाहून आईला काही ठीक वाटले नाही. सगळ्यांसमोर ती आपले दुःख व्यक्त करणार नाही म्हटल्यावर तिच्या आईने तिला एक दिवशी एकांतात घेऊन तिला याबाबत विचारणा केली. पोरी, अशी का एकटी एकटी गप बसतेस? कोणाशी बोलत नाहीस, मिसळत नाहीस, काय झालं आहे ग? काय विपरीत घडलं आहे का तुझ्याबरोबर? अगं मी तुझी आई आहे, माझ्यासमोर मन मोकळं कर, असे म्हणताच ती आपल्या आईच्या गळ्यात पडून रडू लागली. आईने सुद्धा तिला काही वेळ रडू दिले. त्यावेळी आईने आपल्या मुलीला शांत करत नेमकं काय झाले आहे ग मला सांग असे म्हणत तिला विश्वासात घेऊन विचारले. त्यानंतर तिने आपल्याबरोबर कोणता प्रसंग घडला आहे हे मुलीने आपल्या आईसमोर कथन केले. त्यावेळी तिचे बोलणे ऐकून आईच्या तळपायाखालची जमीन सरकली. ती रागाने लाल झाली. त्यावेळी ती तडक उठली आणि त्या दोघांनी पोलीस स्टेशन गाठले. तिने आपल्या मुलीला धीर दिला. आईने धीर दिल्यानंतर त्या विवाहितेचे मनधैर्य वाढले आणि याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तिने आपला नवरा, दीर आणि भोंदूबाबा विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. गुन्हा दाखल होताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी प्रवीण कुमार कांबळे यांनी तिचा पती सागर, दीर राहुल आणि भोंदूबाबा काशीनाथ उगरे तसेच सासरे रामा आणि सासू सुनीता यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक केले. या सर्वांना न्यायालयात उभे केले असता त्यांना एका दिवसाची कोठडी सुनावण्यात आली. सध्या सर्व संशयित आरोपी कारागृहात आहेत. भोंदूबाबा काशीनाथ उगरे याने मूलबाळ होत नसल्याच्या कारणाने तंत्रमंत्र करण्याच्या उद्देशाने तसेच नवऱ्याबरोबर तिच्या दिराला आणि स्वतः त्या विवाहितेशी शरीर संबंध ठेवले. अशा प्रकारे त्यांनी एक प्रकारे तिच्यावरती सामूहिक बलात्कार केला होता.
अंधश्रद्धेच्या नावाखाली सुशिक्षित कुटुंबाने आपल्या सुनेला अघोरी बाबाच्या स्वाधीन केले होते. ही बाब अगदी किळसवाणी होतीच, पण असे सुशिक्षित लोक या भोंदूबाबाच्या नादी लागत असतील तर अडाणी लोकांचे काय हाल होत असतील ही विचारात घेण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, एखाद्या गोष्टीवर श्रद्धा कितपत ठेवायची हे आपल्या हातात आहे. श्रद्धेच्या नावाखाली काही लोक आपला फायदा घेतात हे आपल्याला वेळीच कळाले पाहिजे, नाहीतर असल्या घटनांना सामोरे जावे लागते. बाकी तुम्ही हुशार आहातच. अशा प्रकारे या घटनेचा येथे अंत होतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या घटनेबाबत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.